मन हे मोकळं असावं, फुलांसारखं सुंदर असावं. ठेवू नका काही मनात. नाते तुमचे आमचे प्रेमळ असावं. काम केल्यानंच माणूस थकतो असं नसतं. कधीकधी विचारांचं ओझंसुद्धा माणसाला खूप थकवतं. उपकाराची परतफेड करता येत नसते, जाणीव ठेवणं हीच परतफेड असू शकते. मरण्यासाठी विष घेण्याची गरजच नाही लागणार, फक्त एखाद्यावर मनापासून प्रेम करून बघा. असावं कुणीतरी आयुष्यात दिवसभर काय घडलं हे शांतपणे ऐकून घेणारं. सगळ्यांना सोडून दूर जायचं आहे असं पण माझ्या हसण्यानं आणि नसण्यानं कुणालाच काही फरक पडत नाही. विष आणि शब्द एकाच ताकदीचे आहेत. विषाचा एक थेंब शरीरात गेला तर तो जीवन संपवतो आणि गैरसमजुतीचा एक शब्द कानात शिरला की तो मोठमोठी नाती संपवतो. कधीकधी रिकाम्या घरात माणूस रमतो, पण भरलेल्या घरात मात्र तो एकटा पडतो. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख. कितीही भांडण झालं तरी मनात काही न ठेवता जे लगेच सगळं काही विसरून गोड होतात ना, ते असतात खरे पार्टनर. काही लोकांचं किती छान असतं ना, आपल्याला वाटेल तेव्हा बोलायचं, वाटेल तेव्हा टाळायचं, वाटेल तेव्हा जवळ यायचं, वाटेल तेव्हा दूर लोटायचं, वाटेल तेव्हा प्रेम आहे म्हणायचं, वाटेल तेव्हा प्रेम नाकारायचं, वाटेल तेव्हा हात धरायचा, वाटेल तेव्हा साथ सोडायची. फिकीरच नाही कशाची, कुणाच्या अश्रूंची, कुणाच्या भावनांची, कुणाच्या अपेक्षांची, कुणाच्या अस्तित्वाची आणि कुणाच्या जीवनाचीही. सत्य हे नेहमी शांत असतं, कारण त्याला माहिती असतं काही गोष्टींची उत्तरं वेळ आल्यावर द्यायची असतात. थोडा वेळ दे स्वतःला. किती जपशील दुसऱ्याची मनं. मला समजून घेणं प्रत्येकाला जमणार नाही, कारण मी असे पुस्तक आहे ज्यात शब्द कमी आणि भावना जास्त आहेत. आयुष्य जगणं तेव्हा खूप अवघड वाटतं जेव्हा आवडणारच नशिबात नसतं. स्वतःच्या तोंडानं खूप मोठेपणा सांगून माणूस मोठा होत नसतो, तर तो कसा आहे हे त्याच्या वागण्यावरूनच लोकांना दिसून येतं. वागण्यात खोटेपणा असेल तर जगण्यात कितीही मोठेपणा असला तरी काहीही उपयोग नसतो. गळून गेलेल्या पाकळ्या जशा पुन्हा जुळत नाहीत, तसंच मनातून उतरलेले काही जण पुन्हा मनात भरत नाहीत. नवीन वाक्याला अर्थ तेव्हाच येतो जेव्हा आधीच्या वाक्याला योग्य ठिकाणी पूर्णविराम द्यावा लागतो. आयुष्याचंही काही असंच आहे. काही गोष्टींना योग्य ठिकाणी पूर्णविराम दिला की पुढच्या गोष्टी खऱ्या अर्थानं जगता येतात.